अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात सोलापूरनामा 24 न्यूज चॅनलच्या माध्यमातून. नळदुर्ग येथे किल्ल्याच्या प्रवेशद्वार समोर व किल्ल्यातील अनेक वर्षापासून, अर्थात निजामकालीनपासून त्या ठिकाणी 200हून अधिक घर 80 वर्षापासून वास्तव्यास आहे व तसेच नळदुर्ग नगर परिषद येथे यांची नोंद देखील आहे. वास्तविक पाहता काही राजकीय मंडळींच्या दबावापोटी संबंधित लोकांच्या घरावर पुरातत्व विभाग व जिल्हा प्रशासन यांनी अतिक्रमच्या नावाखाली त्यांचे घरे उद्ध्वस्त करण्याचा एक प्रीप्लॅन केला आहे. काही शासन GR व तसेच वेगवेगळ्या लोकांना घेऊन समिती स्थापन करून या समितीच्या अहवालावरून या परिसरातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांवर अन्याय करण्याचा उद्देश जिल्हा प्रशासनाचा दिसून येत आहे. सदरील रहिवाशांचे घर व तसेच जागा याच्यावरून परिसरातील कोणालाही काहीही नुकसान सध्या दिसून येत नाही. लोकशाहीला डावलून अतिक्रमच्या नावाखाली जिल्हा प्रशासन कारवाई करण्याचा उद्देश घेऊन अनेक नागरिकांना 3 मे पर्यंत मुदत दिली आहे. 3 मे रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने या नागरिकांच्या घरावर अतिक्रम म्हणून कारवाई करण्यात येणार आहे. सदरील विषयास तात्काळ प्रतिबंध लावून हे अतिक्रमच्या नावाखाली होणारी कारवाई तात्काळ थांबवावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष शोएब काजी यांनी अप्पर तहसीलदार व तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नळदुर्ग पोलीस ठाणे, मुख्याधिकारी नळदुर्ग नगर परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. जर जिल्हा प्रशासन दडपशाही करून अतिक्रम कारवाई हाती घेतला तर उपोषण करण्याचा इशारा माध्यमांशी बोलताना शोएब काजी यांनी दिला आहे. त्यावेळी सगीर शेख, वजाहत काजी, अबुबकर शेख, जैन शेख, आयान कादरी, अरबाज काजी, इन्नुस वळसंकर, इस्माईल काजी उपस्थित होते.